नमस्कार, रोखठोक Maharashtra न्यूजच्या निर्भीड संवादामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष व शेवाळवाडी गावचे माजी उपसरपंच, युवा नेतृत्व राहुलजी शेवाळे. शेवाळे साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
Rahul Shewale यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये भाजपमध्ये असताना तत्पूर्वी शेवाळवाडीचे उपसरपंच, त्यांच्या पत्नी प्रतिमा शेवाळे सरपंच, दोन हजार आठ ते नऊ साली त्या सरपंच होत्या. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा साली Rahul Shewale शेवाळवाडीचे स्वतः उपसरपंच होते. या काळामध्ये त्यांनी भरीव विकास कामे आपल्या भागात केली, परंतु त्यांच्याविषयी आवर्जून सांगावं, भारतीय जनता पार्टीत काम करत असताना त्यांनी Pune महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या गावांसाठी तब्बल पंच्याहत्तर कोटीचा निधी आणलेला आहे. म्हणजे कोणतेही पद अद्याप महापालिकेत नसताना त्यांनी विकास कामे चालवली आहेत. राहुल शेठ, तुमच्या या कामाचं तर कौतुक आहेच, परंतु हे काम करत असताना तुमची राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी याच्याबद्दल आम्हाला काय माहिती सांगाल?
सुरुवातीला मी आपल्या या न्यूज चॅनलमध्ये मला बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्व न्यूज चॅनेलचे आणि आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आपण जो प्रश्न मला या ठिकाणी विचारलेला आहे की माझी राजकीय पार्श्वभूमी, तर मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. माझे वडील हे अत्यंत एक साधे शेतकरी आहेत. माझे आई आणि वडील हे दोन्ही शेतकरी आहेत. माझी आई आज हयात नाही आहे, परंतु शेती हा आमचा मूळ व्यवसाय होता, आजही आहे. आणि हे करत असताना मला शालेय जीवनामध्ये विद्यार्थी संघटनेची मला आवड लागली आणि त्या माध्यमातून मी एन एस यू आयमध्ये काम करत होतो विद्यार्थी संघटनेमध्ये. आणि मग त्यानंतर त्यावेळेस एकत्रित Congress होती, त्यानंतर काँग्रेसचं विभाजन झालं, त्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो आणि कालांतरानं मी भाजपमध्ये त्या ठिकाणी या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यावर प्रभावित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि अशा पद्धतीनं आजपर्यंत त्या ठिकाणी माझा राजकीय प्रवास हा सुरू आहे.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काही वादातीत परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु त्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या कामावर फोकस केला. मग ग्रामपंचायत काळात तुम्ही सरपंच पद पण तुमच्या घरी होतं, उपसरपंच पद पण तुमच्या घरी होतं. तसं गाव छोटं असलं तरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला काय काम करण्याचा अनुभव आला?
एक काळ असा होता की मला ग्रामपंचायतची पायरी मी चढेल की नाही असं मला एक वेळ वाटत होतं, परंतु हा योगायोग म्हणावा लागेल की माझ्या घरामध्ये माझी आई ग्रामपंचायत सदस्य होती. माझ्या आईचं निधन झाल्यानंतर माझी बायको ही ग्रामपंचायतमध्ये गेली, ती सरपंच झाली. पहिल्यांदा माझ्या घरामध्ये सरपंचपद मिळालं. याशिवाय तिच्या कालावधीनंतर मी स्वतः ज्यावेळेस उभा राहिलो त्यावेळेस माझाही पॅनल प्रचंड मताने निवडून आला आणि मी स्वतः पाच वर्ष उपसरपंच होतो. या तीन गोष्टीकडे जर मी पाहिलं तर खरं तर हा अपवाद आहे. माझ्या घरात तीन सदस्य हे ग्रामपंचायतमध्ये गेले की एक काळ मला असं वाटत होतं की ह्या ग्रामपंचायतमध्ये मी पायरी चढू शकेल की नाही, परंतु शेवाळवाडीच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझी आई असेल, माझी पत्नी असेल आणि मी मी तिघही जण ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्ही काम केलं.
तुमचा आता भाग आधी ग्रामपंचायतमध्ये होता, आता नव्याने जी गावे समाविष्ट झाली त्यामध्ये तुमचा भाग Pune महापालिकेत गेलेला आहे. Pune महापालिकेत गेल्यानंतर परंतु मग जर शेवाळवाडी असेल, मांजरी असेल, केशवनगर असेल, साडेसतरानळी असेल, जो प्रभाग क्रमांक पंधरा तयार झाला आहे याच्यामध्ये कोणत्या समस्या तुम्हाला प्रामुख्याने जाणवल्या?
आता नव्यानं समाविष्ट झालेल्या नुसत्या पंधरा नंबर प्रभागाचं नाही तर तेवीस गावांच्यामध्ये प्रचंड समस्या आहेत. आणि मी आत्तापर्यंत हा प्रभाग आत्ता झाला आहे, परंतु मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करतो आहे तर या तेवीस गावांच्यामध्ये सातत्यानं अनेक समस्यांच्या विषयी आम्ही आवाज उठवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती पाण्याची. या तेवीस गावांच्यामध्ये अद्यापी अनेक गावांच्यामध्ये आज पाणी नाही, हे बंद नळाने नाही आणि काही ठिकाणी टँकरद्वारे पाणीपुरवठा होतोय पण तो खूप कमी स्वरूपात आहे. म्हणजे तिथले नागरीकरण पाहिलं किंवा लोकसंख्या पाहिली तर लोकसंख्येच्या तुलनेमध्ये पाणी हे अतिशय अल्प त्या ठिकाणी दिलं जातं. ही एक मोठी समस्या आहे. रस्त्यांच्या समस्या आहेत, कचऱ्याच्या समस्या आहेत, ड्रेनेज लाईन असेल, या म्हणजे ज्या मूलभूत सोयीसुविधा असतात त्याचा अभाव या तेवीस गावांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी दिसून येतोय.
नव्याने समाविष्ट गावांमध्ये तुम्हाला ज्या काही समस्या जाणवल्या मग त्या सोडवण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले का? किंवा आता नुकताच आयुक्तांचा दौरा झाला त्याच्या आधी काय पाठपुरावा, कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवण्यास तुम्ही प्राधान्य दिलं?
निश्चित मी तेवीस गावांच्या अनेक समस्येविषयी आवाज उठवलेला आहे. या राज्याचे अतिशय सक्षम आणि धडाडीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस काम करतायत. मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडं या तेवीस गावचे अनेक विषय त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो निधीचा. निधीबाबत आम्ही सातत्यानं मुख्यमंत्र्यांना म्हणजे राज्य सरकारला त्या ठिकाणी मागणी करतोय किंवा केलेली आहे.
या परिसरातले रस्ते खराब आहेत, या रस्त्यांसाठी निधी मागतोय, पाण्यासाठी निधी मागतोय किंवा ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईट असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, या सर्वांसाठी आम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारकडे आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सातत्यानं याची मागणी केलेली आहे. त्यातले अनेक प्रश्न सुटलेले आहेत, काही सुटण्याच्या मार्गावर आहेत आणि मला वाटतं आगामी काळामध्ये आता राज्य सरकार डी पी बनवत आहे तेवीस गावांचा, त्यामुळे या डी पी झाल्यानंतर या गावचे बऱ्यापैकी प्रश्न त्या ठिकाणी सुटलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतील.
पाण्याची जी योजना आहे ज्याला सदोतीस कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे, नुकतंच मुख्यमंत्र्यांनी त्याचं भूमिपूजन त्या योजनेचं केलं. आता विरोधक म्हणतात की ती योजना आम्ही केली, त्यात तुमचा त्यात काही संबंध नाही. आणि नेमकं ती योजना कोणी आणली?
मला आठवतंय गेल्या वर्षी जे नागपूरला अधिवेशन होतं, दरवर्षी नागपूरला अधिवेशन हिवाळी होत असतं, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मला आजही ती तारीख लक्षात आहे. मी आणि माझ्या समवेत माझे सहकारी मित्र दौंडचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल आम्ही मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटलो. मी एक मुख्यमंत्र्यांना शेवाळवाडी गावासाठी एक पिण्याची योजना मंजूर करावी अशा प्रकारची आम्ही मागणी केली. तत्काळ मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर सही केली, तसे निर्देश दिले आणि तत्काळ फोनही तत्कालीन जे आयुक्त होते त्यांना त्या ठिकाणी केला. आणि त्यानंतर मला निश्चित सांगायला आनंद वाटतोय की या तेवीस गावांच्यामध्ये शेवाळवाडी असं एकमेव गाव आहे की त्याच्यामध्ये ही योजना मंजूर झालेली आहे आणि फक्त आठ महिन्याच्या विक्रमी वेळेमध्ये आम्ही ही योजना मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये याचं श्रेय निश्चित मुख्यमंत्र्यांना आहे, राहुल कुलांना आहे, माझे मित्र आहेत आमदार म्हणून, आणि पुण्याचे आयुक्त नवल किशोर राम, या सर्वांना ते श्रेय निश्चित जातं. आणि याचा पाठपुरावा मी सातत्यानं गेले आठ महिने करतोय आणि आठ महिन्यातच ही योजना त्या ठिकाणी मार्गी लागलेली आहे. आणि कालच त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यामुळे आता कोणी काय बोलावं हा तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु शेवाळवाडीच्या जनतेला माहिती आहे किंवा मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, आयुक्तांना माहिती आहे की हे काम Rahul Shewale यांनी केलेलं आहे.
अनेक प्रश्नांवर तुम्ही निवेदनं दिली आयुक्तांना, महापालिकेत जाऊन पाठपुरावा केला, पण प्रश्न सुटले नाहीत. मग तुम्ही आयुक्तांनाच या ठिकाणी प्रश्न दाखवायला घेऊन आलात. आयुक्तांनी तुमचे प्रश्न पाहिले, समजून घेतले, त्याच्यानंतर समस्या सुटल्या का किंवा आता कोणत्या योजना सुरू आहेत?
निश्चित हे पहा, आयुक्तांना आणण्यामागचं कारण म्हणजे आता सगळ्या ग्रामपंचायती ह्या विसर्जित झालेल्या आहेत आणि नव्यानं ही गावं सगळी महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली आहेत. त्यामुळे आपले पालक हे महानगरपालिका आहे किंवा आयुक्त आहेत. आज महानगरपालिकेमध्ये प्रशासन काम करते, पण निश्चित ज्या काही समस्या असतील त्या आयुक्तांच्याकडेच मांडणी केली पाहिजे. त्यामुळे मी विशेषतः सोलापूर रोड असेल किंवा मांजरी असेल, साडेसतरा केशवनगर या प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत किंवा तेवीस गावांच्यामध्ये, या मी आयुक्तांच्याकडं सातत्यानं त्याची मांडणी केली, ज्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केला की मधल्या काळामध्ये म्हणजे अठरा ऑक्टोबर रोजी मी माननीय आयुक्तांना या भागाचा एक पाहणी दौरा करण्याची विनंती केली. त्यांनी ती विनंती मान्य करून साधारण अडीच तीन तास आयुक्त संबंधित सर्व खात्याच्या प्रमुखांना घेऊन या परिसराची त्यांनी अतिशय बारकाईने पाहणी केली.
त्यात काही अधिकाऱ्यांवर कारवाई पण झाली.
हो, त्याच्यामध्ये काही अधिकारी निलंबित झाले, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, म्हणजे हा शेवटी त्यांचा अंतर्गत विषय होता. परंतु ज्या ठिकाणी आम्ही मागणी केली होती, विशेषतः Pune सोलापूर महामार्गावर प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं पाणी हे रस्त्यावर येत होतं. सातत्यानं मैला मिश्रित पाणी असल्यामुळं नागरिकांना, विशेषतः वाहतूक करणाऱ्या वाहनांना त्याचा त्रास होत होता. या आपल्याला कल्पना आहे की Pune सोलापूर रोड हा एक नॅशनल हायवे आणि या रस्त्यावरून लाखोंच्या संख्येनं रोज नागरिक किंवा वाहनं हे जात असतात. त्यांना स्वाभाविक त्याचा त्रास होत होता. अनेक ठिकाणी गटारं या ठिकाणी दिसायची, रस्ते खराब झाले होते, त्याची दुर्गंधी, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळं मी या बाबतीमध्ये माननीय आयुक्तांनाच विनंती केली की आपण कृपया या ठिकाणी व्हिजिट करा आणि आमचे हे प्रश्न सोडवा.
आयुक्तांच्या दौऱ्याचा परिणाम झालाय, तेथील प्रश्न सुटलेत असं वाटते तुम्हाला?
आपल्या प्रश्नाबाबत खुलासा करायला आवडेल की ज्या समस्येसाठी मी माननीय आयुक्तांना या प्रभागामध्ये बोलवलं होतं त्याची लिस्ट माझ्याकडं आहे. जवळजवळ सोळा ते सतरा समस्या मी त्या ठिकाणी माननीय आयुक्तांच्या समोर मांडल्या होत्या. त्यातल्या जवळजवळ नव्वद टक्के समस्या ह्या आज सुटलेल्या आहेत.
शाळांना सुरक्षा रक्षकही मिळाले.
त्याच्यामध्ये अनुक्रमे सर्वात महत्त्वाचा विषय, Pune सोलापूर रोड महामार्गावर अद्याप ड्रेनेज लाईनच नाही, जे नव्हती त्या ठिकाणी मी नव्यानं ड्रेनेज लाईनची मागणी केली. त्याला नऊ कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. सोलापूर रोडला अद्याप ड्रेनेज लाईन नव्हती, त्यासाठी महापालिकेनं किंवा आयुक्तांनी त्या ठिकाणी विशेष प्रयत्न करून नऊ कोटी रुपयाची ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. कचऱ्याची समस्या आपण पाहतो की अनेक ठिकाणी आपल्याला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. ओढे असतील, नाले असतील, कॅनॉल असतील, लोकांच्या दृष्टीने हे आज उकिरडे झालेले आहेत. आणि खरं तर Pune महानगरपालिकेचे स्वच्छता वेचक हे आपल्या दारामध्ये रोज कचरा वेचायला येत असतात, परंतु काही लोक असे आहेत समाजामध्ये की ते त्यांच्याकडं कचरा न देता तो कचरा घरामध्ये चार चार पाच पाच दिवस साठवून ठेवतात आणि ती बॅग किंवा ती पिशवी भरली की ते रात्री अपरात्री कॅनॉलमध्ये, ओढ्यामध्ये किंवा गावामध्ये असा एक स्पॉट त्यांनी तयार केलेला असतो.
पण त्या कालव्यामुळे रोगराईची परिस्थिती निर्माण झाली.
शंभर टक्के मी हे चित्र एक खरं तर खूप विदारक समाजामध्ये चित्र आपल्याला पाहायला मिळ मिळतंय आणि याच्यावर आळा बसवण्यासाठी त्या ठिकाणी माननीय आयुक्तांनी काही उपाययोजना केलेल्या आहेत आणि आम्ही पाहतोय की त्या यशस्वी होत आहेत.
कालव्याची सफाई झालेली दिसते,
कालवा हा तर भाग वेगळा आहे, मी त्याच्यावर निश्चित बोलेल की आपल्या परिसरामधनं जो जुना मुळा मोठा कॅनॉल वाहतोय, तसे तर आपल्याकडे दोन्ही कॅनॉल वाहतात, परंतु जो जुना मुळा मोठा कॅनॉल आहे हा खडकवासलापासून हडपसरपर्यंत गेली पंचवीस ते तीस वर्ष बंद अवस्थेत आहे. याबाबत मी माननीय मुख्यमंत्री असेल किंवा आयुक्त असतील यांना मागणी केलेली की हा कॅनॉल तूर्त जर वापरात नसेल किंवा वापरायचा नसेल तर तो बंद करावा, त्याच्यामध्ये हां आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारचे रोड केले जर पुण्यात जी ट्रॅफिकची समस्या आहे ही निश्चित त्याच्यामध्ये काही अंशी सुटेल आणि हा रोड त्या ठिकाणी नागरिकांना वापरायला त्या ठिकाणी मिळेल.
अंतर्गत करून घ्यावं, पर्याय रस्ते होते.
आणि हे जे काही कचरा, दुर्गंधी, लोक घरातला राडारोडा त्या ठिकाणी आणून टाकतात, तर याही गोष्टी त्याला त्या ठिकाणी आळा बसेल.
Pune महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातली आहे. आता मुख्य मुद्द्यालाच हात घालतो. तुम्ही Pune महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक आहात का? मग तुम्ही पत्नीसाठी इच्छुक आहात, स्वतः इच्छुक आहात आणि उमेदवारीचा दावा तुम्ही पक्षाकडे केला आहे का?
हो, Pune महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, राज्यामध्ये निवडणुका लागल्यात, कालच त्याची आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि स्वाभाविक मी स्वतः त्या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली आहे, माझ्या पत्नीने त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मागणी करणं हा आपला हक्क आहे, त्याच्यामुळं आम्ही मागणी केलेली आहे. शेवटी पक्ष ठरवेल कोणाला उमेदवारी द्यायची.
पण विरोधक म्हणा किंवा तुमच्या पक्षातले स्वकीय म्हणा, असं म्हणतात की तुमचं गाव छोटंसं, तुमची मतदारसंख्या पाच हजार, मग तुम्हाला उमेदवारी का द्यायची?
आता मला असं वाटतं की आता ग्रामपंचायत राहिलेल्या नाहीत, म्हणजे आपल्याच प्रभागाचा जर विचार केला तर जी काही चार पाच गावं आहेत, मांजरी, शेवाळेवाडी, केशवनगर, साडेसतरा, ह्या ग्रामपंचायती राहिलेल्या नाहीत. आता ह्या ग्रामपंचायती विसर्जित झालेल्या आहेत. हा एक प्रभाग झालेला आहे आता. आणि या प्रभागामध्ये ज्या व्यक्तीचं काम हे चांगलं असेल किंवा ज्याची ओळख असेल, ज्याला समाजामध्ये ओळखलं जातं, ज्याचं कार्य चांगलं आहे, ज्याचे संबंध चांगले आहेत, ज्याची नातीगोती चांगली आहेत, ज्याचा समाजाशी चांगला संबंध आहे आणि ज्यांनी चांगल्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे, अशा लोकांना लोक निवडून देतात. त्याच्यामुळं गाव वगैरे ही संकल्पना आता राहिलेली नाही, ती विसर्जित झालेली आहे. त्यामुळे याचा प्रश्न याच्यामध्ये येत नसतो.
मला निश्चित त्याच्यामध्ये सांगायला म्हणजे सांगेल की विधानसभेचा सुद्धा एक मतदारसंघ असतो किंवा लोकसभेचा मतदारसंघ असतो. मग त्या ठिकाणी जे उमेदवार निवडून येतात, म्हणजे आमदार असेल, खासदार असेल, त्यांची गावं छोटी असतात, पण ते पाच पाच सहा सहा लाख एक खासदाराचं मला वाटतं मतदान किमान सात आठ लाख असतं. मग त्या ठिकाणी खासदारही निवडून येतो. मग खासदाराच्या गावचं मतदान काय एक लाख नसतं किंवा पाच लाख नसतं किंवा एखादा आमदार निवडून येतो.
म्हणजे हा समज आरोपच चुकीचा असं तुमचं म्हणणं आहे,
नाही, आता हे शेवटी ज्याची त्याच्या बुद्धिमत्तेचा विषय विषय आहे माणसाची.
किंवा अंतर्गत स्पर्धेमुळं असं म्हटलं जात असेल.
नाही, मी असं म्हणणार नाही कोणाची माझी स्पर्धा आहे, कारण माझी कोणाची स्पर्धाच नाही. मी मला एक कळतं की मी स्वतः चांगलं काम करतो, माझ्या कामावर माझा विश्वास आहे आणि मला खात्री आहे की मी जे काम करतोय ते निश्चित उद्या पक्षामध्ये त्या कामाला न्याय मिळेल आणि जनतासुद्धा हे काम पाहून जर मला उद्या पक्षाने संधी दिली किंवा माझ्या पत्नीला दिली तर लोक किंवा मतदार हे आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील.
प्रभाग क्रमांक पंधराचा जर विचार केला, केशवनगर, साडेसातरानळी, मांजरीचा मोठा भाग, महादेवनगर आणि तुमचं शेवाळवाडी आणि सोलापूर रोडचा भाग खूप मोठा प्रभाग आहे. तुम्हाला नगरसेवक पदाची संधी जर जनतेनं दिली, मतदारांनी दिली, तर तुमचं Vision या प्रभागाच्या विकासासाठी काय असेल?
उद्या जर महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं किंवा मतदारांच्या आशीर्वादानं जर आपण गेलोच तर एक वेगळ्या प्रकारचं Vision त्या ठिकाणी घेऊन मी स्वतः आज त्याच्यावर काम करतो आहे. खरं तर मी आज जी कामं करतो आहे ही आपल्याकडे त्याची लिस्ट आहे. मी सदोतीस कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी माझ्या शेवाळवाडी गावाला मंजूर केलेला आहे फक्त आठ महिन्यामध्ये. त्याचं कालच भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते काल पुण्यात झालेलं आहे. त्या कार्यक्रमाला पालकमंत्री अजितदादा होते, केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ होते, चंद्रकांत दादा असतील, माधुरीताई मिसाळ असतील, आयुक्त, अनेक मान्यवर त्या ठिकाणी होते.
सर्वच होते मंत्री आमदार.
त्यामुळे मी जवळ सदोतीस कोटी तर माझ्या गावाला आणले. त्याचं कामही एक दोन दिवसात चालू होईल. गेल्या महिन्यामध्ये आयुक्तांना मी या परिसरात आणलं होतं. आयुक्तांच्याकडे मी काही कामं त्या ठिकाणी मागणी केली. एका महिन्यामध्ये मी जवळजवळ तीस ते पस्तीस कोटीची कामं या परिसरात आणलेली आहेत. म्हणजे नगरसेवक झाल्यानंतर जी कामं करतात ती मी आधीच केलेली आहेत.
तेव्हा तुम्ही गावाचा विचार नाही केला, व्यापक दृष्टिकोन ठेवला असं म्हणायचं का तुम्हाला?
त्याच्यामुळं उद्या गेल्यानंतर मी काय करेल हे तर खरं एक वेगळी गोष्ट आहे. आणि निश्चित मी एकच सांगेल, मी उद्या काय करेल हे आता सांगणार नाही, परंतु पुण्यामध्ये जेवढे प्रभाग असतील त्यातला सगळ्यात टॉपचा प्रभाग हा माझा पंधरा नंबरचा प्रभाग असेल हे तुम्हाला मी आज निश्चित सांगतो.
उमेदवारीचा तुमचा जो दावा आहे, पक्षाने तुम्हाला उमेदवारी का द्यावं? बेसिक तुमची काम करण्याची क्षमता म्हणा किंवा Vision म्हणा, काय असेल की ज्याच्यामुळे तुम्हाला उमेदवारीची तुमची दावेदारी आहे,
नाही, स्वाभाविक आहे, प्रत्येकजण उमेदवारी मागत असतो आणि त्यानुसार पक्षही त्याचा विचार करत असतो. मी गेली अनेक वर्ष जे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आहे, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे आणि माझ्या ज्या कामाची पद्धत आहे ती मला त्याची त्या कामावर मला विश्वास आहे. आज मी जी कामं हातामध्ये घेतलेली आहे किंवा ती करतो आहे, ती पूर्णत्वाला आलेली आहेत, ही सगळी कामं ही समाज उपयोगी आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये ज्याचा उल्लेख मगाशी आपण केला होता की तेवीस गावांच्या मध्ये ज्या मनपाच्या शाळा आहेत, मनपांचे ऑफिस आहेत, स्मशानभूमी आहे, या कुठल्याही ठिकाणी सुरक्षा रक्षक नव्हते.
ते तुमच्यामुळं मिळाले ते बरोबर.
त्याची मागणी मी आयुक्तांना केली. सुरुवातीला तर माझ्या प्रभागामध्येच त्याची मान्यता मिळाली. तातडीनं या ठिकाणी शेवळवाडी, मांजरी, केशवनगर साडेसतराला त्याची नियुक्ती झाली. परंतु ही नियुक्ती झाल्यानंतर मला तेवीस गावांच्या मधनं अनेक लोकांचे फोन यायला लागले की आमच्याही गावांना द्या. तर मी त्यानंतर आयुक्तांना भेटलो की अशा अशी लोकांच्या मागण्या आहेत. मला निश्चित सांगायला आवडेल की आयुक्तांनी परवा त्याही फाईलवर त्या ठिकाणी सही केलेली आहे. या तेवीस गावांना सुद्धा लवकरच मला वाटतं ही आचारसंहिता संपल्यानंतर सुरक्षा रक्षक मिळतील. हा एक विषय. या प्रभागामध्ये ज्या मनपाच्या शाळा आहेत, उदाहरणार्थ मांजरी असेल, एक मोठं गाव आहे आणि मोठी शाळा आहे, त्या शाळेला आपण आत्ताच पन्नास लाख रुपयाचा एक निधी दिलेला आहे. त्या निधीमध्ये लायब्ररी असेल, त्या शाळेला सुरक्षा भिंत असेल किंवा मुलांना खेळण्यासाठी चांगल्या प्रकारचं ग्राउंड असेल, पिण्याचं चांगलं पाणी असेल, अशी योजना आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि एक स्मार्ट स्कूल किंवा स्मार्ट शाळा म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याच्याकडे पाहतोय. हे एक हे शेवळवाडीमध्ये पण आम्ही ते काम केलेलं आहे. साडेसतराला सुद्धा आम्ही आता नव्यानं त्या ठिकाणी इमारत बांधण्यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे याही दृष्टीने ही कामं चालू आहेत. रस्त्यांची बऱ्याच ठिकाणी मांजरीमध्ये जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यांच्यावर सुद्धा आपण आत्ता बऱ्यापैकी डागडुजी केलेली आहे. आणि जे रस्ते मी आयुक्तांना सुचवलेले आहेत त्याच्यामध्ये मग मांजरीमध्ये गाव गावात जाणारे जे मुख्य रस्ते आहेत, तो पंधरा नंबरचा रस्ता असेल, भापकरमाळा रस्ता असेल, मांजरी ग्रीनमधनं गोपाळपट्टीकडे जाणारा रस्ता आहे, मोरी वस्तीचा रस्ता आहे, झेड कॉर्नरचे रस्ते आहेत, हे जे प्रमुख रस्ते आहेत या रस्त्यांच्यावर आज Pune मनपाच्या वतीनं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डागडुजी करण्यात आली, खड्डे बुजवण्यात आले, रोड डांबरीकरणाचे पॅचेस मारण्यात आलेले आहेत. परंतु ही तात्पुरती डागडुजी झाली. आम्ही आत्ताच्या बजेटमध्ये आयुक्तांना विनंती केली होती की या चार पाच रस्त्यांच्यावर आपण निधी द्यावा. तर माननीय आयुक्तांनी या चार पाच रस्त्यांसाठी जवळजवळ चौदा कोटी रुपयाचा निधी हा आमच्या मागणीनुसार त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. काही दिवसानंतर याही ठिकाणी या रस्त्यांची कामं सुरू होतील.
कोणतंही पद नसताना तुम्ही एवढी कामं केली याचा दावा करताय. तुमच्या प्रभागात इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे.
Pune महापालिकेत निवडणुकीसाठी दोन हजारहून अधिक इच्छुकांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. जर तुमची उमेदवारी डावलली तर तुम्ही बंडखोरी करणार, दुसऱ्या पक्षात जाणार की पक्षादेश पाळून तिथेच राहणार?
जरी उद्या पक्षानं त्या ठिकाणी माझा विचार केला नाही तरी मी निश्चित पार्टीने म्हणजे किंवा पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही उभे राहू.
आज तुम्ही सविस्तर मुलाखत दिली, तुमचं Vision सांगितलं जनतेला आणि प्रभाग क्रमांक पंधरामधील मतदारांना काय आवाहन कराल?
माझ्या प्रभागामध्ये जे काही दोन तीन गावं आहेत, विशेषतः मांजरी असेल किंवा शेवळवाडी, या दोन्ही गावांसाठी आम्ही त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची मागणी केली होती. आपल्याला कल्पना असेल की मांजरीच्या रेल्वे ब्रिजवर मी ज्यावेळेस आयुक्तांना पाहणी दौऱ्यानं आणलं होतं तर त्या रेल्वे ब्रिजवर स्ट्रीट लाईट नाही हे आयुक्तांच्या लक्षात आलं होतं. म्हणजे रेल्वेचा ब्रिज तिथपासून मांजरीच्या नदीपर्यंत कुठल्याही त्या रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर स्ट्रीट लाईट नव्हती. त्याची मागणी, अनेक अपघात घडले, अनेक लोक त्याच्यामध्ये दुखापतग्रस्त झाले, काही लोक गेले त्याच्यामध्ये.
अनेक अपघात घडले, त्यामुळे अनेक अप मृत्युमुखी पडले.
याची मागणी सातत्यानं नागरिकांनी केली होती की रात्रीच्या वेळेस या ठिकाणी अंधार होतोय. त्या हा विषय मी ज्यावेळेस आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिला, तत्काळ त्याला आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना ते सूचना केल्या आणि त्याचं काम दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी मांजरीमध्ये सुरू झालेलं आहे. येत्या काही काळामध्ये त्या रस्त्यावर पूर्णपणे ही स्ट्रीट लाईट लागलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यामुळं याही बाबतीमध्ये आता बिबट्या हा फक्त माझ्याच गावात नाही तर आपण वर्तमानपत्र वाचतो किंवा टी व्ही पाहतोय.
बिबट्याचाही धोका तुमच्या गावांना झाला,
बिबट्या आता हा खरं तर रोजच कुठल्या ना कुठल्या तरी गावामध्ये पाहायला मिळतो, येतोय. शेवटी आता बिबट्यांची संख्या वाढलेली आहे.
त्यामुळे स्ट्रीट लाईट गरजेची आहे.
हो, निश्चित चोऱ्या होत असतात किंवा या सर्व बिबट्या वगैरे या घटनेमुळं परिसरामध्ये चांगल्या प्रकारची प्रकाश व्यवस्था असावी ही मागणी आम्ही केली होती. त्यामुळे जवळजवळ दोन ते अडीच कोटीचा निधी माननीय आयुक्तांनी या स्ट्रीट लाईटसाठी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मी स्वतः आणि माझी पत्नी प्रतिमा शेवाळे आम्ही दोघंही त्या ठिकाणी इच्छुक आहोत. पक्ष जो निर्णय देईल किंवा पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी निश्चित आम्ही आहोतच. परंतु मी या प्रभागातील मायबाप जनतेला निश्चित विनंती करेल, आव्हान करेल की आपण सर्वांनी या ठिकाणी ज्याला दृष्टी आहे, जो आपल्या प्रभागाचा विकास करू शकतो, जो या प्रभागामध्ये आज चांगल्या पद्धतीनं काम करतोय किंवा या प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत, विशेषतः पाणी असेल, रस्ते असेल, ड्रेनेज लाईन असेल, कचरा असेल, या समस्या जो सोडू शकतो पुढील काळामध्ये, अशा व्यक्तींच्या पाठीशी आपण निश्चित उभं राहावं अशा प्रकारचं मी आव्हान करतो. आज खरं तर माझ्याकडं कुठलंही पद नसताना मी साठ सत्तर कोटी रुपयाचा निधी या प्रभागासाठी त्या ठिकाणी आणलेला आहे. त्याची कामंही त्या ठिकाणी सुरू झालेली आहेत. अनेक लोक त्या बाबतीमध्ये मला फोन करतात, भेटतात, चर्चा करतात. मला वाटतं आपण जर या बाबतीमध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये आपला आशीर्वाद आम्हाला दिलात तर येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग एक वेगळा प्रभाग दिसेल किंवा या प्रभागामध्ये एक विकासाचं Vision त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून मी दोघेही पती पत्नी काम करतोय आणि मला वाटतं या कामाला आपणा सर्वांची साथ ही खूप महत्त्वाची आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित आपण सर्वजण आम्हाला साथ द्याल अशा प्रकारची एक अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. धन्यवाद.
Rahul Shewale यांच्याशी आपण निर्भीड संवादामध्ये चर्चा केलेली आहे. त्यांचं Vision, त्यांनी केलेली कामे, त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना त्यांनी पंच्याहत्तर कोटीचा निधी आणला. एवढंच नव्हे तर आपल्या पन प्रभाग क्रमांक पंधरामध्ये चांगली कामे व्हावीत म्हणून प्रयत्न केला. राहुल शेठ, तुमचं धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचे आभारी आहे. आणि सुज्ञ मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की माझ्या व माझ्या पत्नीच्या पाठीशी जनतेनं उभं राहावं व त्यांना संधी द्यावी. निर्भीड संवादमध्ये त्यांनी आले त्याबद्दल त्यांचा आभार आणि त्यांच्या पुढील कार्याला खूप खूप शुभेच्छा.